The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अग्निशमन सेवा सप्ताहाच्या निमित्ताने शहीद अग्निशमन जवान यांना आज मानवंदना देण्यात आली. अग्निशमन सप्ताह दरवर्षी चौदा ते वीस एप्रिल या दरम्यान साजरा केला जातो. हा सप्ताह अग्निशमन सेवा कर्मचाऱ्यांच्या कार्याला आदराने गौरवण्यासाठी तसेच अग्निसुरक्षेची जनजागृती करण्यासाठी आयोजित केला जात असतो. या अग्निशमन सेवा सप्ताहाच्या निमित्ताने शहीद अग्निशमन जवान यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी श्री गणेश पांडे, मुख्याधिकारी, नगर परिषद बुलढाणा, श्री शिवशंकर भारसाखळे, गट विकास अधिकारी अमरावती, श्री राजेश लोखंडे, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा, गजानन गोरे, नगर अग्निशमन अधिकारी बुलढाणा, श्री सुनील बेंडवाल, आरोग्य निरीक्षक बुलढाणा, अब्दुल रियाज, वाहन विभाग सहाय्यक बुलढाणा व अग्निशमन दलाचे जवान उपस्थित होते.